Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. युनिक ट्वेंटी फोर न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आज स्वर्गीय माननीय राजेश शामराव जाधव यांचा वाढदिवस आहे. मात्र आज ते आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी आणि कार्य अजूनही जिवंत आहेत. राजेश जाधव यांच्यावर अपार प्रेम करणाऱ्या मित्रमंडळींनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून त्यांना एक वेगळीच आदरांजली वाहिली आहे. मित्रांसाठी नेहमी पुढे असणारे आणि नगरसेवकांच्या माध्यमातून समाज उपयोगी कामांमध्ये सक्रिय असणारे राजेश जाधव आज त्यांच्या त्या सामाजिक जाणीवेची रक्तदान शिबिराच्या माध्यमातून पावती मिळत आहे. रक्तदान हेच खरे जीवनदान हा संदेश देत राजेश जाधव यांचे विचार आणि त्यांचे सामाजिक योगदान पुढे नेण्याचा निर्धार यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला आहे. आजचा दिवस शोकाचा नाही तर समाजासाठी काहीतरी देण्याचा आहे आणि म्हणूनच वाढदिवसाचे औचित्य साधून रक्तदानातून स्वर्गीय राजेश जाधव यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे दौंडचे प्रतिनिधी वाजिद बागवान यांनी.
युनिक ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्वर्गीय राजेश अण्णा जाधव यांचा आज खरं तर वाढदिवस आहे, मात्र ते आता या दुनियात हयात नाहीये. त्यामुळे त्यांचे सहकारी मित्रांनी आज एक रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आमच्यासोबत त्यांचे एक सहकारी निकटवर्ती समजले जाणारे सोनू मामा धनवे त्यांच्यासोबत आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल, आज आपण राजेश अण्णा जाधव यांच्या अं, वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे?
आज स्वर्गीय माजी उपनगराध्यक्ष राजेश अण्णा जाधव यांचा खऱ्या अर्थाने आज वाढदिवस असतो, परंतु या ठिकाणी एक अनोख्या एक वेगळ्या पद्धतीने एक सामाजिक बांधिलकी म्हणून या ठिकाणी रक्तदान करून किंवा रक्तदान शिबिराचं आयोजन करून या ठिकाणी त्यांच्या आठवणीत कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
पुढील अं, जे काही त्यांचे समाजकार्य होते राजेश अण्णा जाधव, ते तुम्ही पुढे असेच कार्य चालू ठेवणार आहात का आणि ते कोणकोणते ठेवणार आहे?
निश्चितच त्यांचा मुलगा रुपेश जाधव हा दौंड नगरपालिकेचा नगरसेवक आहे. दुसरा मुलगा रितेश देखील चांगल्या पद्धतीने सामाजिक सार्वजनिक जीवनामध्ये काम करत आहे. त्याच पद्धतीने त्यांच्या कुटुंबाच्या वतीने लवकरच या ठिकाणी त्यांच्या वडिलांचं जे स्वप्न होतं हिंदू बेस्तर समाजाचे सभागृह उभारायचे, ते निश्चितच या ठिकाणी उभारून झालेलं आहे. लवकरच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब हे वेळ देतील आणि वेळ दिल्यानंतर त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी करण्यात येईल.
आज आपण जो रक्तदान शिबिर भरवला होता, नेमके किती बॉटल संकलित करण्यात आलेले आहे आतापर्यंत अंदाजे?
आतापर्यंत नव्वद रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि रक्तदान करण्याचा आता सुरू आहे आणखी.
एकंदरीत रक्तदानासारखं पवित्र दान ह्या जगामध्ये काहीच नाहीये. शेवटी प्रत्येक गोष्ट शरीराची रिप्लेस होती किंवा औषधं घेता येतात, पण रक्त हे माणसाच्या शरीरातच तयार होतं आणि ते रक्तदान करणं प्रत्येकाने अत्यंत गरजेचं आहे. अशा चांगल्या उपकरणाचं किंवा उपयोग उपयोग लोकहिताच्या योजनेचं ह्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे, तर त्या त्याबद्दल आयोजकांचे देखील मी आभार व्यक्त करतो.
आपण आज जो रक्तदान शिबिर भरवलो आहे ते एक राजेश अण्णा ते एक श्रद्धांजली म्हणून राहील का?
निश्चितच हे त्यांच्यासाठी कायमच प्रेरणा किंवा श्रद्धांजली म्हणून आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील त्यांचा वाढदिवस असो किंवा स्मृती दिन असो, अशाच नवनवीन उपकरणाचा आम्ही समाज हिताच्या प्रयोग करू.
त्यांच्या सहकारी मित्रांच्या मा- माध्यमातून त्यांना रक्तदान शिबिर एक मोठे आयोजन करत त्यांना त्यांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. कॅमेरामॅन न्याल चावरिया सोबत मी Wajid Bagwan, Unique twenty four News, Daund.